घरी गेल्यानंतर पुन्हा घरातल्या देवस्थानाची शक्ती टिकवून ठेवण्याकरता घरामध्ये नैवेद्य देत जा. प्रत्येकाने नैवेद्य देत जा, हा एक मुद्दा आहे. आत्तापर्यंत मात्र तुम्ही सात दिवसाच्या कालावधीमध्ये भरपूर काही ऐकलं आणि रात्रीचं मात्र सगळे शिदुरीच बांधून घेतली. हां, तशा पद्धतीने नियमाचं पालन करा, मग तुमचे अनुभव जगाच्या समोर सांगा. काय अनुभव येतो बाबा. काहीच करू नका, दुसरं घर बदलू नका, गाव बदलू नका, तालुका बदलू नका, जिल्हा बदलू नका, राष्ट्रही बदलू नका, तुम्ही बदलू नका, तुमचे आचार विचार बदला, बाकी सगळं बदललं सगळं. खऱ्या शांतीचा अनुभव तुम्हाला येईल. म्हणून मात्र याच्याकरता नैवेद्य द्यायचा, पण नैवेद्य कसा द्यायचा? नैवेद्यामध्ये इतकी जबरदस्त शक्ती आहे जे तुम्हाला पाचव्या दिवशी मात्र तुम्हाला सांगितलं का तीन प्रकारच्या बाधा असतात. एक दैविक बाधा, पितरांची बाधा आणि आसुरी शक्तीची बाधा. तर इथंही तेच आहे. नैवेद्य तुम्ही दिल्यानंतर त्याच्यातून या तिन्ही प्रकारच्या बाधा मात्र नष्ट होतात. मग नैवेद्य कसा द्यायचा? आता काय काही नैवेद्य देते ना, आज सण आहे ना, आज सणाचा नैवेद्य देते काही काही चांकी बनवते, अशी गोल चांकी बनवते. आपल्याला पुरणाच्या पोळ्यान देवाला ती चांकी, एवढी चांकी, एवढा मोठा देव आणि त्याला एवढी एवढी चांकी. तुम्ही पहा फक्त ती ती चांकी गोडी मोडी, तिच्यातही पुरण नाही. मग काय देवाला पुरण चालत नाही म्हणा काय. काही बऱ्याच वेळा मात्र आम्ही देवाच्या दर्शनाला गेलो सणावाराच्या टायमाला, तिथं ते नैवेद्य फोडून पाहिले. शिमग्याला गेलो होतो आम्ही, शिमग्याला शिमग्याचे समापती राहते ना, तर शिमग्याचे ते कार्यक्रमामध्ये मिरवणुकीला गेलो, देवाच्या समोर नैवेद्य ठेवले होते. आता ते शिमगा झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपली सांगता राहते. मग ते शिमग्याला नैवेद्य ठेवलेले दोन चार दिवस कोणी उचलीतच नाही. मग देवदर्शनाला गेलं, बाकीचे आमच्या मागं होते, त्यांना म्हणलं थोडंसं बाहेर जा, देवाला दोन गोष्टी सांगतो म्हणलं. आता देवाला काय सांगायचं होतं आम्हाला? काहीच नाही, फक्त नैवेद्य फोडून पाहायचं होतं. देवाला विचारायचं होतं तुला का पुरण बिरण चालत नाही का काय? बरे दोन चार नैवेद्य फोडून पाहिले बा आम्ही, ज्यांना ज्यांना ज्या ज्या नैवेद्याला फोडलं त्या नैवेद्यात पुरणच नाही. मग समजून घेतलं का सगळ्याच नैवेद्यात पुरण नाही.
का देवाला पुरण चालत नाही. म्हणून मात्र देवाला एवढी चांकी नाही बनवायची. तर आपली पहिली भाकर जी राहते ना, सणाच्या दिवशी तर कोणी नैवेद्य ठेवील, कारण की त्याच्याच आशीर्वादामुळे सण मिळतो आपल्याला, आणि पुढचा सण त्याच्या आशीर्वादा मिळत मुळा मिळावा म्हणून नैवेद्य देतो. आणि देवाने सणाच्या दिवशी नैवेद्य खायचे आणि दोन तीन गोदड्या जोडून झोपून घ्यायचे, पुढच्या सणालाच उठायचं. आता पाडव्याचं नैवेद्य खायला असं ना, आताच आकाजीला उठल, आकाजीचा नैवेद्य झाला, आता आता पुढं सण नागपंचमीची येईल डायरेक्ट. आता तर दररोज तुम्हाला जसं दररोज मात्र जेवणाची गरज आहे, तसं दररोज देवाला नैवेद्याची गरज आहे. एखादा पाहुणा तुमच्या घरी आल्यावर किती उठाठेव करावं लागते, ही काय सांगायची गोष्ट नाही, हे नादान मुलाला सुद्धा कळत. कारण की पाहुण्याची उठाठेव नाही केली ना, पाहुणं तुमचे लग्न समज जमायला काही खिरीत मुळा टाकून देईल, ते व्हायचं ते का माणसं मशीन म्हणजे झालं. पाहुणं आलं त्याला पहिलं पाणी, चहा, बसायला, नाश्ता, जेवण, मग कामाला राहायचं एखादी गोधडी वाढवा, आपण गारठलं चालेल पण पाहुणं गारठायला नको. सकाळी उठल्या उठल्या डबे आपल्याच भरून द्यावं लागेल, दात म्हणजे नाही आपल्याच द्यावं लागेल, पण टावेले आपल्याला द्यावं लागेल. आणि एवढं जर नाही ठेव केली आणि त्याला नुसतं डबं जरी भरून नाही दिलं ना, तुमच्या सोयऱ्यासमज जमत जमत आले ना, ती मध्येच येणे म्हणजे शाळेचं ते का माणसं आहे झालं बा, काय नेमकं काय कमी पडलं त्याला, काही नाही. पण पाहुण्याची उठाठेव जर नाही केली ते रागावरून जर गेलं ना, येईन ते पुन्हा येईन, पण देवाची शक्ती जर गेली ना तर पुन्हा येणार नाही. मग आता देवाची शक्ती पाहुणं केव्हा येईल माहिती का? आता आंब्यारसाचे दिवस आहे. आता तुम्ही सांगा, आता आंब्यारस उपास करू, आणि उपास करू म्हणलं का मग उपास करूला पहिला मान राहतो, ते माणसं सगळं विसरून देईन पण येईलच. कधी कधी उपास करूला वटकन लावा लागतं, कोळसान दगड नाही, मग पाहुणं सगळं विसरून जाईन येईल. तशाच पद्धतीनं मात्र पण देवाची शक्ती जर निघून गेली ना पुन्हा येणे नाही. मग देवाची शक्ती टिकून ठेवण्याकरता पहिल्या भाकरीचे चार भाग करा. पहिला चतकुर भाग ज्या गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवता त्या गोमातेला द्या. तेहतीस कोटी देवांना जीव घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. तेहतीस कोटी देवांना जीव घालायचं म्हणले कुठं पाहते, पण गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवता आहे. गोमातेला गोघास दिला, पहिला चतकुर भाग दिला तर तेहतीस कोटी देवांना जीव घातल्याचं पुण्य मिळेल. दुसरा चतकुर भाग आपल्या घराचं दार राखणार कुत्र्याला टाका. दुसरा चतकुर भाग ज्याच्या दारात कुत्रा आहे ना त्याच्या घराच्या परिसरात नंतर टाणाटोणा करणे, गवटाळ, भूत प्रेत पिशाच ही बाधा नाही. कुत्र्याला आसुरी शक्ती दिसते, मांजरीला पण आसुरी शक्ती दिसते. मांजर घरामध्ये नुसती उंदरं खायला नाही, उंदरं खायला नाही.
नोटा करतडते म्हणून, कपडे करतडते म्हणून. हा, मग मांजर उंदर खायला खाईल ती उंदर, त्याला उंदर नाही मिळाले मग खाईल कपडे, कपडे खाईल आणि सगळं सगळं खाईल, धान्याचे पोते फोडून. उंदर तर खाईलच खाईल, पण मग ती काही बी फाडून खाईल. म्हणून मात्र याच्याकरता मात्र मांजर घरातल्या आतलं संरक्षण करते. टाणाटोणा करणे गावटाळ भूत प्रेत पिशाचे मात्र घरामध्ये येऊ देत नाही. कुत्रं बाहेरचं संरक्षण करतं. म्हणून मांजरीला आणि कुत्र्याला भाकर टाकत जा, पण कुत्र्याचा आदर करा तर, नाही तर कुत्रं पाळलं आणि त्याला अशी झोकून भाकर दिली तर मग त्याचा काही उपयोग नाही. दत्तगुरूंनी बाळूमामांनी कुत्र्याजवळ ठेवले का नाही? कुत्र्यामध्ये आसुरी शक्ती दिसण्याचं सामर्थ्य. अंधारा रात्री मोठी बॅटरी पाहून आपण पाहतो, बॅटरी लावून पाहतो, पण आपल्याला नाही दिसत, पण ती भोकत राहते आणि आपली झोप मोडते म्हणून आपण त्याला शिवाय देतो. ते म्हणते याला काय दिसतं काय माहिती. भाऊ त्याला जे दिसतं ते तुला दिसणार नाही, तू गपचूप झोपणार, खायला डोक्याला ताण येतो नाही म्हणून. आणि तिसरा सद्गुरू भाग्य तुमच्या वाडवडिलांसाठी घराच्या छतावरती ठेवा. आपल्या आईवडिलाच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही, मुक्त होऊ शकत नाही. काय काही दूषक म्हणते मग मुक्तच झालो म्हणते. काय काय त्यांनी अशी बरोबरी केली. आईवडिलांनी मी लहान असताना माझं बोट धरून चालवलं, म्हातारपणात मी बोट धरून चालवलं. आईवडिलांनी लहानपणात माझं कपडे धुतले, मी त्यांचे कपडे धुतले. आईवडिलांनी माझ्या तोंडात घास घातला, म्हातारपणी मी त्यांच्या तोंडात घास घातला. आईवडिलांनी मला दूध पाजलं, म्हातारपणात मी दूध पाजलं. आईवडिलांनी आथरून टाकून दिलं, म्हातारपणात मी आथरून टाकून दिलं. आता सगळं केलं असेल, पण आईने रक्ताचं पाणी केलं आणि अंगावरचं दूध पाजलं. तू म्हातारपणात कोणच दूध पाजलं? म्हशीचं जर्शा गाईचं. बरोबर आहे की नाही? बाल्य अवस्थेमध्ये बाल्यावस्थेमध्ये बोट धरून जे चालवलं ना निस्वार्थपणे, निस्वार्थपणे. आणि म्हातारपणात बोट धरून चालवलं ना ते बँकेत होते निमा पगारावर पेन्सिल मिळाली. आता पेन्सिल मिळायसाठी बोट धरून नेलं बँकेमध्ये, पैसे काढून घेतले, यानं याच्या खिशात घातले, आलंच घरी आणून सोडलं. हे स्वार्थापोटी बोट धरून चालवलं. निस्वार्थपणे प्रेम करणारे, निस्वार्थपणे आपल्याला सांभाळणारे फक्त आई वडील.
म्हणून मात्र त्याच्याकरता त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, पण माझ्या रक्ताचं कोणीतरी आहे म्हणून मात्र त्याच्यावरती ठेव. आणि आजचा अक्षय तृतीयाचा जो सण आहे, हा सण आपल्या पितरांची पितरबाधा जी आहे ना, ती पितरबाधा नष्ट होण्याकरता अक्षय तृतीयाचा सण आहे. आता पितरबाधा म्हणजे आपली फक्त वाडवडिलांची नाही, सात पिढीची. जसं आपले वडील गेले त्यांना जो घास टाकतो फक्त वडीलच संतुष्ट होतील, फक्त वडील संतुष्ट होतील. पण अक्षय तृतीयाला जे मात्र आपण एखाद्या पिंपळाच्या झाडाला खाली मात्र जी घागर बांधतो त्या घागरीमधून अंतविधीला त्या मातीच्या मटक्यातून पाणी देतो का नाही, घागरीला थोडंसं छिद्र पाडून महादेवच्या पिंडीवरती जशी गळती असते तसं थेंब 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 जर त्या पिंपळाच्या झाडाखाली मात्र ते पडलं थेंब थेंब पाणी, तर असे असंख्य पितर आपले संतुष्ट होतात. तसं शमशानभूमीमध्ये असणाऱ्या पिंपळाच्या झाडाला केलं तर आणि आपली पितरबाधा जावा त्याच्याकरता मात्र घागर जेव्हा पुजतो आपण, घागर करा खिळी, वरचा तो गडवा कर खालची खिळी, आता ते पितरांच्या संतुष्टी करताय. आजचा सूर्योदयापासून तो उद्याचा सूर्योदयपर्यंत त्या मातीच्या मटक्यांनाच पाणी प्यायचं, टील टूलच्या भांडणं नाही, पितरबाधा जाते. म्हणजे.